नमस्कार भावांनो बहिणींनो, हे बघा कोंबड्याची किती घाण झाली. मला ही सगळी काढावं लागलं आणि आता ती सगळं जाम होऊन बसले पावसा पाण्याचं. आता हे कोंबड्या बी मला बाहेर काढू लागायला पुन्हा एवढं भरूस तर आणि करूस तर कोंबड्या बाहेर कुत्री घेऊन जाते. आता हे कवा भरू एवढं मटण, कवा टाकू? बघा कसलं झालंय. आणि काल काय झालंय, काल पाऊस आला, पाऊस शिरला ह्याच्यात. कोणी जर माणूस असतं एखादं सुट्टी तर मालकाला म्हणलं थांबा, तिकडल्या खुरवाड्यात कोंबड्या घालू आणि हे सगळं घाण बाहेर काढून टाकू. तर ते काय थांबत नाही, तर पोरगी येते कोंबड्या मागती. मालक इकडं तिकडं गेलं की दोन चार कोंबड्या पार्सल करते. आणि ह्याचा राडा एक ट्रॅक्टर भर भरून आता हे हा बाई. सगळं भरून काढावं लागेल. खाली बी लय बसले. ते त्या दिवशी ढिल्लं केलं तर जरा. इकडं तर किती पक्षी आवडले, कसं निघायचं हे? आणि ते जरा कमी पाऊस आहे का तवा तिथं तर निघतच नाही बाबा. ते सगळं भरून काढावं लागणार आहे. कोंबड्या सोडल्या बाहेर, काय करते काय बाहेर पळून जाते काय. ही हिरबळ लागल ह्याला. सोपं आहे का हे पंच तरी करणं? माणसाला वाटतं 400ला कोंबडी आणि 500ला कोंबडी, 5-6 क्विंटल खाऊ घाला. मला तर धाप लागली, वाडा नाही. शिमिटा इतकं तर पक्की आवडून बसले. बरंच दिवस झालं काढलं नाही. आहे का कसली घाण वास सुटलाय, दुखणं यायची बाहेर. हे लय जाम झालंय. हे ट्रॅक्टर भरतं सरळ भरून ते. ह्यांना बाहेर काढावं घडीभर, ते भरूस तर करूस तर कुत्री घेऊन जाते कोंबड्याला. कसं करायचं सोपं नाही. आता काय करते, पोरगी आली म्हणजे तिलाच म्हणते बाई मला काढू लाग.